माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रात सुरू असलेल्या मुसळधार पावसाचा मोठा फटका उभ्या पिकांना बसला आहे. प्राथमिक सरकारी अहवालानुसार तब्बल 23 लाख एकर म्हणजे सुमारे 9.25 लाख हेक्टर क्षेत्रातील पिकांचे नुकसान झाले असून नांदेड हा सर्वाधिक बाधित जिल्हा ठरला आहे. म्हणजे नांदेड जिल्ह्याचं सर्वाधिक नुकसान झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. राज्य सरकारच्या प्राथमिक अंदाजानुसार 15 ते 20 ऑगस्ट दरम्यान झालेल्या अतिवृष्टीमुळे 148 तालुक्यांना गंभीर फटका बसला आहे. राज्यातील 12 जिल्ह्यांमध्ये 10,000 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रातील पिकांचे नुकसान झाल्याची नोंद झालेली आहे. नुकसानीच्या बाबतीत नांदेड जिल्हा सर्वाधिक प्रभावित असून 7.13 लाख एकर क्षेत्रातील पिके उद्ध्वस्त झाली आहेत. त्यापाठोपाठ वाशिम 4.11 लाख एकर, यवतमाळ 1.95 लाख एकर, बुलढाणा 2.24 लाख एकर, अकोला 1.09 लाख एकर आणि सोलापूर 1 लाख एकर याचा समावेश आहे. दुसरीकडे सातारा 84 एकर, धुळे 57 एकर, लातूर 25 एकर आणि अहिल्यानगर 7.5 एकर हे सर्वात कमी प्रभावित जिल्हे ठरले आहेत. यावरून पावसाचा असमान प्रभाव स्पष्ट दिसतो. सर्वाधिक नुकसान झालेल्या पिकामध्ये सोयाबीन, कापूस, मका आणि कडधान्ये यांचा समावेश आहे. काही भागामध्ये भाजीपाला आणि अन्नधान्य पिकांचेही मोठे नुकसान झाले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रशासनाला तातडीने पंचनामे करण्याचे आदेश दिले आहे. शेतकऱ्यापर्यंत आर्थिक मदत पोहोचवण्याचेही निर्देश दिलेले आहेत. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.